रस्त्यावर बसतोय त्या रस्त्यापासून रस्त्याच्या खाल्ल्या असणारं गटरचं काम असेल, कुरकुमोरीचं काम असेल, शेजारी आता पोलीस स्टेशनचं जवळपास 7 कोटी रुपयाचं काम आपण सुरू करतोय. नगरपालिकेचं सुद्धा 15 कोटीचं पहिल्या टप्प्यामध्ये नियोजन करून आपण नगरपालिकेचं काम सुरू करतोय. आपण प्रांत कार्यालय सुरू केलं, प्रांत कार्यालयाची इमारतीचं काम सुरू करतोय आणि हे सगळं करताना आपल्या पोलीस बांधवांच्या निवासस्थानासाठी जवळपास 46 कोटी रुपयाचं आपण नियोजन केलंय. बुद्धविहारासाठी अजून जादाची तरतूद 2 कोटी रुपयाची आपण आता परत एकदा केलेली आहे. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासाठी पूर्वी निधी दिला, परत सुशोभीकरणासाठी पैसे देतोय. आपण छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी निधी दिला, परत त्यासाठी निधी देतोय. ग्रामीण रुग्णालयाचं जवळपास 40 कोटी रुपयाचं काम सुरू आहे आणि क्रीडा संकुलचं काम आपण प्रगतीपथावर आहे, 10 कोटी रुपयाचं तेही काम करतोय. त्याच्या शेजारी नाट्यगृहासाठी आतापर्यंत आपण 8 कोटी रुपये उपलब्ध केलेले आहेत. 1.5 एकर जागा उपलब्ध करून क्रीडा संकुल शेजारी आपण नाट्यगृह करतोय. स्विमिंग पूलचं काम झालेलं आहे, तो आपण वापरतोय. शेजारी आपण इंडोर स्पोर्ट्स हॉलचं काम करत असताना आपला गोपाळवाडीपासून जाणारा रस्त्याचं काम आपण पूर्ण केले आणि बीजगुणन केंद्रापासून बोरावके नगरचं काम त्याला 10 कोटी रुपये आपण मंजूर केले. ही सगळे कामं करताना शहरामधून अष्टविनायक मार्गाचं काम आपण पूर्ण केलंय. बस स्टँड जरी मागं असलं तरी आपल्याला जे वापरासाठी आवश्यक होतं ते पिकअप स्टँडचं आपण काम पूर्ण केलंय, ते आपल्याला वापरामध्ये येतंय. बऱ्याच जुना प्रश्न मार्गी लावला. शेजारी भीमा नदीवर पुलाचं जवळपास 15 कोटी रुपयाचं काम आपलं पूर्ण करण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे आणि सगळ्या प्रकारच्या स्मशानभूमी, दफनभूमीसाठी निधी देऊन शहराचा जरी मोठा बॅकलॉग असला तरी तो पूर्ण करत असताना आपल्या आजूबाजूचे सगळे रस्ते कॉन्क्रिटिंगचे करण्याचा आपण प्रयत्न केला. विजेचं सातत्यानं होणारं फेल्युअर त्यासाठी 2 कोटी रुपयाची तरतूद करून आता आपण नगरमोरीपासून इथपर्यंतची एक अंडरग्राऊंड केबलचं काम पूर्ण करतोय. हे सांगण्याचं कारण असं आहे की शेवटी ज्यांना आपण आदर्श मानतो ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटना लिहिली त्या राज्यघटनेमध्ये आपण सगळ्यांनी आपल्या आपल्या पदावर काम करताना लोकांना न्याय देणं अपेक्षित आहे आणि तो न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी या परिसरामध्ये केलेला आहे. शहराच्या वैभवामध्ये भर घालण्याचा प्रयत्न केलेला आहे, शहराची कायदा व सुव्यवस्था परिस्थिती चांगली ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि पुढच्या काळामध्ये सुद्धा ही सगळी कामं करत असताना केंद्राचे प्रश्न सुद्धा आम्ही सगळ्यांनी मार्गी लावण्याचा प्रयत्न केला.
मागच्या 2 महिन्यापूर्वी माननीय दानवे साहेब रेल्वे राज्यमंत्री या ठिकाणी आले. खूप वर्षाची मागणी होती, दौंडचा समावेश हा आपल्या पुणे DRM कार्यालयामध्ये करावा, त्याचाही समावेश झालेला आहे. रेल्वेचं कार शेड सुरू झाल्यामुळे पुढच्या वर्षभरामध्ये जवळपास 4000 नोकरींच्या संधी कमीत कमी या परिसरामध्ये तरुणांना उपलब्ध होतील आणि रोजगाराचा सुद्धा प्रश्न काही प्रमाणामध्ये मार्गी लावण्यासाठी त्याचा उपयोग होणार आहे. दौंड शहराचे सगळे प्रश्न आपण सगळे रस्ते जोडणारे जवळपास मार्गी लावतोय आणि पुढच्या काळामध्ये हाच सातत्य ठेवून काम करण्याचा आमचा प्रयत्न आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या सगळ्यांचे आदर्श आहेत. त्यांनी दिलेली राज्यघटना, त्यांच्या माध्यमातून काम चालू आहे आणि राज्यघटनेच्या माध्यमातून नागरिकांना न्याय द्यायचा असेल तर या सार्वजनिक सुविधा झाल्या पाहिजे. फक्त भाषण करून चालणार नाही तर काम केलं पाहिजे. या विचारानं आम्ही सगळेजण काम करतोय आणि आपले सगळे समाज बांधव आमच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहत असतात, म्हणून हे शक्य झालेलं आहे. आताची निवडणूक ही केंद्राची निवडणूक आहे, दिल्लीची निवडणूक आहे. माननीय मोदी साहेब पंतप्रधान होणारच आहेत. 2 वेळा ते पंतप्रधान झाले, परंतु बारामतीमधला खासदार मात्र त्यांना मतदान करणारा नव्हता, ही वस्तुस्थिती आहे. आता माननीय दादांनी आणि माननीय देवेंद्रजी, माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी महायुतीचा निर्णय घेतला, ही जागा ही राष्ट्रवादी काँग्रेसला दिली आणि त्या माध्यमातून आदरणीय सुनेत्रा वहिनी हे आपल्या उमेदवार आहेत. आणि आपण सगळ्यांनी आता व्यासपीठावर जर पाहिलं तर आम्ही सगळेजण आमचे मतभेद थोडेसे स्थानिक स्वरूपाचे बाजूला ठेवून मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी माननीय दादांनी महायुतीचा निर्णय घेतलेला आहे. त्यांच्या निर्णयाला भक्कमपणे पाठिंबा देण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. मी सर्वांना एक नम्र आवाहन करतो की आपल्या महायुतीच्या उमेदवार सुनेत्राताई अजितदादा पवार यांच्या घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपण सगळ्यांना त्यांना दिल्लीमध्ये पाठवावं, त्यांना मोदी साहेबांना मतदान करण्याची संधी द्यावी. मोदी साहेब आणि भारतीय जनता पार्टी व मित्र पक्ष महायुतीचे सर्व घटक आपल्या पाठीशी शहराच्या भक्कमपणे उभे राहत असताना आपण सुद्धा आपलं कर्तव्य पार पाडावं आणि चांगले मतदान करून आपल्या तालुक्यातील या शहरातील मताधिक्य चांगले ठेवण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी नियोजन करावं, अशा प्रकारचं नम्र आवाहन करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय.